आहेत. म्हणजे रात्री एकत्र बसून दारू पित असतील, पण ऑन स्टेज आल्यानंतर इलैयाराजा सर आणि रजनी सर, कमला सर, प्रत्येकाला ते आदराने हाक मारतात. त्यांचे स्वतःचे कितीही घनिष्ठ संबंध जरी असले, तिकडच्या हिरोईन्स त्यांचे एकमेकांचे कितीही चांगले संबंध असले, चार भिंतीत ते बाहेर आल्यानंतर त्यांचा जो मान द्यायची जी पद्धत आहे, मला असं वाटतं मराठी आज कलावंतांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी की तुम्ही जर एकमेकांना लोकांसमोर मान दिलात तर तुम्हाला लोकांकडनं मान मिळेल, अन्यथा तो मिळणार नाही. तुम्ही जर नाक्यावरती उभे राहिलेला असाल तर तुम्हाला पैसे देऊन कोणी बघायला येणार नाही. मला आजपर्यंत कधी अशोक सराफ मला हे कधी कधी कुठच्या नाक्यावरती उभे राहिले मला कधी दिसले नाहीत, कधी दिसले नाहीत, म्हणून मी पैसे काढून बघायला जाणार आहे त्यांना. जे मला सहज मला दिसतंय, जे सहज मला मिळतंय, मी ती गोष्ट पैसे काढून का बघायला जाऊ?
क्या बात,
आणि मला असं वाटतं की तुमचं मोठेपण कलावंतांनी हे आपलं मोठेपण हे तुम्ही जपलं पाहिजे. तुम्ही इतरांना मोठं म्हटलं पाहिजे, दुसऱ्यांनी तुम्हाला मोठं म्हटलं पाहिजे, तर लोक तुम्हाला मोठं म्हणतील.
वा,
पण हे तुम्ही एकमेकांना जे काही छोट्या छोट्या शब्दांमध्ये जे काही मोजताय, हाका मारताय, हे लोकांसमोर ह्या गोष्टी होता कामा नयेत. आज प्रशांत दामले इथे अध्यक्ष आहेत. मी चार भिंतीमध्ये माझ्या घरी आल्यानंतर मी त्यांच्याशी त्यांच्याशी मी आरेतुरेमध्ये बोलीन, मी चार चौघामध्ये मी प्रशांत सरच म्हणेन. इतकी वर्ष ज्या माणसाने आज नाट्यक्षेत्रामध्ये घालवलेली आहेत, तीस वर्ष चाळीस वर्ष, काही सोपी गोष्ट आहे का? मी त्या दिवशी मी अशोक सराफांच्या मी कार्यक्रमाला गेलो, मी तिकडे अशोक सर असंच म्हणत होतो.
बारा
हे सर म्हणण्यासारखीच माणसं आहेत ना, मग यांना जर समजा आपण नाही समजा सर म्हटलं, काय म्हणायचं पब्लिकली? मामा आलेत का? सख्खे मामा लागतात का तुझे? इतका मोठा कलावंत आहे ना, म्हण ना अशोक सर. कशासाठी म्हणून ही आपुलकी जी आहे, ही आपुलकी तुमच्या चार भिंतीत ठेवा, घरात ठेवा. लोकांसमोर ज्या वेळेला याल त्यावेळेला तुम्ही एकमेकांना मान देऊनच बोललं पाहिजे, तरच मला असं वाटतं या नाट्यक्षेत्राला आणि चित्रपट क्षेत्राला पुढे काहीतरी चांगलं भविष्य आहे. त्यांची साधी साधी दक्षिणेतली तुम्ही साधी साधी लोक घ्या हो, आत्ता आलेली,
खरंय,
कसे नम्रपणे बसलेले असतात, कसे त्यांच्याशी वागत असतात, कसे बोलत असतात, एकदा त्यांना ऑब्झर्व करा.
अदब असत, खरंय.
आपल्याकडे कोणी येतंय, खांद्यावर हात टाकतंय, काही बोलतंय, काही चाललंय, सगळेच करतात असं काही माझं म्हणणं नाही, परंतु मला असं वाटतं की मी जे काही मी आजपर्यंत पाहिलेलं आहे ते हेच पाहिलंय आणि याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे. म्हणजे साधी गोष्ट लक्षात घ्या, अगदी साधी गोष्ट. मी आता मी तुम्हाला अगदी राजकीय दृष्ट्या मी समजून सांगतो. आत्ता मी इथे व्यासपीठावरती बसलेलो आहे आणि समजा इथे समजा शरद पवार साहेब समजा इथे आले, मी त्यांना वाकून नमस्कार करीन. माझ्या महाराष्ट्रातला एक बुजुर्ग नेता आहे. व्यासपीठावरती राजकीय दृष्ट्या काय बोलायचंय हा विषय वेगळा आहे. मला असं वाटतं की तुम्ही उलट करतात
चार चौघात अपमान.
आणि ह्या सगळ्या गोष्टी माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, मराठी सर्व कलावंतांना माझी विनंती आहे की तुम्ही एकमेकांना मान देणं गरजेचं आहे. संपूर्ण नावाने हाक मारणं तुम्ही गरजेचं आहे. त्याच्या काय त्याची वय वर्ष किती.